गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर लिंबागणेश येथे शांतता कमिटीची बैठक संपन्न. आनंदोत्सव शांततापूर्वक संयमाने साजरा करण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी यांचे आवाहन. बीड तालुक्यातील लिंबागणेश येथे दिनांक तीस ऑगस्ट रोजी सकाळी गणेशोत्सवासह येणाऱ्या सणांच्या पार्श्वभूमीवर मारुती मंदिरात नेकनूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी यांच्या मार्गदर्शनात शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. चंद्रकांत रोकडे यांनी लिंबागणेश येथील गणेशोत्सव दरम्यान कार्यक्रमाची सविस्तर माहिती घेतली. ग्रामस्थांनी केलेल्या सूचनांचे पोलीस प्रशासनाकडून आवश्यक ती उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. यावेळी ग्रामस्थांना मार्गदर्शन करताना पोलीस अधीक्षक बीड यांच्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे, ध्वनी प्रदूषण बाबतीत काळजी घ्यावी, डीजे लावण्यास परवानगी नसून कायद्याचे उल्लंघन झाल्यास गुन्हे दाखल करण्यात येतील, सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट दिसून आल्यास कायदा हातात न घेता पोलिसांकडे संपर्क साधावा, महिलांना सन्मानाची वागणूक द्यावी, गावात होर्डिंग्स लावण्यापूर्वी ग्रामपंचायतची परवानगी घेणे बंधनकारक आहे. लिंबागणेश येथील भालचंद्र गणपतीची महिमा सर्वदूर असून शांततेची परंपरा कायम राखत संयमाने उत्सव साजरा करावा, कुठलेही गालबोट लागू नये यासाठी सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावे. गणेश मंडळाचे पदाधिकारी यांनी स्वयंसेवक नेमून नियंत्रण ठेवावे, पोलीस प्रशासन कायम आपणास सहकार्य करील असे आश्वासन दिले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब रोकडे, सरपंच बालासाहेब जाधव, राजभाऊ गिरे, कल्याण वाणी, उपसरपंच बाळकृष्ण थोरात, बाळकृष्ण मुळे, शंकर वाणी, भालचंद्र देवस्थान पुजारी श्रीकांत जोशी, वरद जोशी, ग्रामपंचायत सदस्य श्रीहरी निर्मळ, दामू थोरात, रमेश गायकवाड, भगवान मोरे, अशोक जाधव, अक्षय वाणी, संतोष भोसले, पप्पू अवसरे, अशोक वाणी, दादा वाणी सह इतर उपस्थित होते.
पूर्वी आम्हाला लिंबागणेश नाव माहिती होतं, तिथल्या गणपती सुरक्षा याची आम्हाला माहिती होतं. आपल्या गणपतीचा सोहळा आहे, आपल्या गावाचा सोहळा आहे, गावामध्ये येणारे भाविक भाविक बाहेरून येणारे बाहेरून येणारे खूप भाविक वर्ग असतात. आपल्या पूर्ण गावाची जबाबदारी आहे येणाऱ्या भाविक वर्गाची सुरक्षा ठेवणं, त्यांच्या येणाऱ्या मालमत्तेचं म्हणा की त्यांना कोणतीही गैरसोय होणार नाही यासाठी पूर्ण गावाची जबाबदारी. फक्त पोलिसांची जबाबदारी आहे का? उत्सव पूर्ण गावाचा आहे, म्हणून पोलीस तुमच्या मदतीला आहे. आम्ही आमचं गाव आहे लिंबागणेश, माझं गाव आहे पोलिसांचं, आम्ही आमचं गाव म्हणून इथं बंदोबस्त करणार आहे. आम्ही बंदोबस्त मागणी पण करणार आहे. तिथं महिला पोलीस म्हणा, त्या पण आम्ही जास्तीत जास्त आमच्याकडे उपलब्ध नाही आहेत, मुख्यालय विक्रमगडून मागणी करणार आहे. दारूचा विषय मांडला, तो पोलिसांचा विषय आहे, दारूबंदीच्या खात्याचा पण आहे, पण पोलीस म्हणून आम्ही त्यावर आम्ही आमच्या पद्धतीने अंकुश लावायचा प्रयत्न करतो. पण माझी अपेक्षा तुमच्या जास्त तुमच्याकडून आहे. हा उत्सव गावाचा आहे, तुमचा आमचा सगळ्यांचा आहे, म्हणून मला तुमची मदत जास्त आहे, जास्त गरजेची. जिथं तुमच्या डोक्यावरून जाईल त्या ठिकाणी मी आहे. वाजंत्रीचा प्रश्न आला, डीजे लावायचाच नाही, डीजे लावला मी गुन्हा दाखल करणार शंभर टक्के.
डीजे हा प्रकार आता आलाय दोन चार वर्षामध्ये, आठ वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये. आपलं मंदिर पुरातन भरपूर वर्षापूर्वीच आहे, तेव्हापासून डीजेच होता असं नाही. पारंपरिक वाद्यावरच चालत होता. पारंपरिक ज्या परंपरा आहेत त्या आपल्याला जपायच्या.